स्वच्छ भारत मिशन ग्रामीण कार्यक्रमाअंतर्गत भंडारा जिल्ह्यातील 765 गावांमध्ये स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 होणार आहे. केंद्रस्तरीय चमूद्वारे गावस्तरावर निर्माण करण्यात आलेल्या स्वच्छता सुविधांची स्थिती, वापर याबाबत वैयक्तिक आणि सार्वजनिक स्तरावर पाहणी केली जाणार आहे. तसेच थेट कुटुंबियांशी स्वच्छतेबाबत संवाद साधला जाईल. तसेच स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 या ॲप्लिकेशनद्वारे नागरिकांना आपला अभिप्राय नोंदविता येणार आहे. 1 जुलै 2025 पासून गावांची तपासणी होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व गावांनी स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी आणि स्वच्छता माणिक चव्हाण यांनी दिनांक 27 जून रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केले आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती गावांनी स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025मध्ये सहभागी व्हावे. कुटुंब स्तरापासून तर सार्वजनिक ठिकाणापर्यंत सर्व सोयीसुविधा निर्माण कराव्यात. ग्रामपंचायत पदाधिकारी, शासकीय यंत्रणांनी लोकसहभागातून स्वच्छ सर्वेक्षणाचे नियोजन करून यशस्वी करावा, असे आवाहन करण्यात आले आहे.